Audio Jungle. Audio Jungle.
की ना खाऊंगा ना खाने दूंगा. मग हा कोणता प्रकार आहे? म्हणजे तुम्ही भ्रष्टाचाराची व्याख्या बदलाल का, असा आमचा आरोप आहे.
एका वेळीत म्हणजे तुमचं दोघांचं हेच म्हणणं आहे की रावसाहेब दानवेंनी अं, अर्जुन खोतकर आणि सत्तार यांच्या विरोधात तुम्हाला तक्रारी करायला लावल्या आणि आता एकत्र झाले, असं तुमचा आरोप आहे.
अर्जुन आम्हाला तक्रारी करायला भाग पडले. हो, आमचा स्पष्ट आरोप आहे, आम्हाला तक्रारी करायला लावल्या आणि शेवटी त्यांनी तडजोड केली. राजकीय तडजोड करून आज एकत्र झाले आणि त्यांचा राजकीय स्वार्थ तो पूर्ण झाला म्हणून सगळे प्रकरण त्यांनी थांबवले, असा आमचा आरोप आहे
त्यावेळेस
म्हणजे तुम्ही त्यांच्या सांगण्यावरूनच केलं सगळं हे, तुम्ही स्वतः
त्यांच्या सांगण्यावरून. कारण एवढे आम्ही आमची ताक एखाद्या मंत्र्याशी
तुमचा तुमचा वापर करताना तुम्ही काय म्हणजे ब्लाइंड
तुम्ही हा तुमचा
नाराज
होऊन बसले होते काय?
वापर केला हे तुम्हाला कळत नव्हतं का?
त्यावेळेस तुम्ही काय ब्लाइंड होतात काय? तुमचा वापर करतोय आणि त्यांनी तुम्हाला साम दाम दंड भेद देऊन वापर केला असेल त्यांनी तुम्हाला.
नाही, त्यावेळेस त्यावेळेस ते विरोधक होते, त्यावेळेस जर त्यावेळेस ते विरोधक होते,
नाही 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 ब्लाइंड ब्लाइंडचा नाहीये. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की आपलं जर एखादं खाली काम होत नसेल तर आपण वरच्या कार्यालयाकडे तक्रारी करतो ना. तसे आमच्या जिल्ह्याचे वरिष्ठ नेते म्हणून रावसाहेब दानवे होते ना. मग आम्हाला एक सीसी त्यांना द्यावं लागली, एक कॉपी त्यांना द्यावं लागली, असं असं प्रकरण आहे. मग त्यात त्यांनी इंटरेस्ट घेतला का तर त्यांचा राजकीय हेतू होता म्हणून.
कसं आहे, भावना गवळीच्या प्रकरणामध्ये असंच एक प्रकरण झालं. ईडीच्या माध्यमामध्ये संबंधित औरंगाबाद शहरातल्या एका सीएने तक्रारी करून त्याचं तिचं तिकीट कापेपर्यंत पाठपुरावा केला तर तिचं तिकीट तिथं संपलं.
बरोबर आहे,
दुर्दैवाने तुम्ही ज्या पद्धतीने गेला, ज्या पद्धतीने तुमचा वापर केला गेला, त्या वापरानुसार रावसाहेब दानवेंना जे काही साध्य करायचं होतं ते त्यांनी साध्य करून घेतलं.
साध्य केलं.
आता तुमच्या तक्रारीचं तुम्ही काय करणार आहात आणि पुढे काय अपेक्षा आहे तुमची ते सांगा.
आम्ही सध्या माझ्या तक्रारी मी कोर्टात नेलेल्या आहेत. सीआयडीच्या प्रकरणामध्ये मागच्याच एक महिन्यापूर्वी कोर्टाने आदेश दिलेले देवेंद्र फडणवीस साहेबांना, गृहमंत्री ते आहेत, फाईल त्यांच्यासमोर पडलेली आहे, त्यांना दोन महिन्याच्या आत या प्रकरणावर निर्णय घेऊन कारवाई करा असं त्याच्यात आदेश झालेले आहे. आता प्रत्येक प्रकरण मी कोर्टात नेतोय, कारण माझ्या त्याच्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही.
तुमचा आता तुमचा रोग रावसाहेबांवर आहे का खोतकरांवर आहे?
नाही, खोतकरचा प्रश्न यांचा आहे, खोतकरचा माझा काही संबंध नाही.
नाही, काही असू द्या, तुम्ही तिघजण एकत्रित आलात म्हणजे आता शेवटी तुम्ही तिघांच्याच विरोधात आलात.
हा, आता बरोबर आहे.
सत्तार असेल, खोतकर असतील, दानवे असतील. आता तुम्हाला हे करण्यासाठी तुम्ही स्वतः आल्या की तुम्हाला खोतकरांनी सांगितले का सत्तारने सांगितले का रावसाहेबांच्या विरोधात सांगितलं की कल्याण काळेंनी सांगितलं?
अच्छा, कसं आहे आता जी आता इलेक्शन लागलेले आणि कसं माहितीये का, हा बरोबर आहे.
हा, निवडणुकीच्या मुद्द्यावरच तुम्ही आलात समोर म्हणून विचारलं, इतक्या दिवस यायला पाहिजे होतं.
आम्ही हा हाही वेळ ही वेळ का निवडली की सध्या जी परिस्थिती आहे ही लोकांसमोर यावी आणि लोकांमध्ये सुद्धा जागरूकता निर्माण व्हावी आणि अशा गोष्टी घडतायत पडद्यामागे हे लोकांना माहिती व्हावं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यामुळे लोक जागरूक होतील आणि चांगल्या उमेदवारांना निवडून देतील अशी अपेक्षा आहे आम्हाला. की अशा लोकांना पुन्हा ते निवडून देत नाही, देणार नाही. की जर असं घडत असेल तर लोकांना ही गोष्ट कळायला पाहिजे.
नाही, आणि एक कॉमन मॅन ईडी पर्यंत जाऊ शकतो आणि ईडी लावू शकतो एवढी ताकद तर माझ्यात नाहीये. मला त्यांनी पाठबळ दिलं, पण माझा मुद्दा त्यांनी बाजूला ठेवून त्यांनी त्यांचा मुद्दा त्याच्यात वापरला कारखान्याचा. कारखान्याचा जेव्हा की मुद्दा माझा नव्हता, माझा मुद्दा जालना कृषी उत्पन्न बाजार समितीचा होता, तो तर पेंडिंग आहे अजून.
त्यांनी मग त्याच्यात क्लिअर विचारलं त्यांना की
आणि साहेब, ही आमची ही आमची सातवी परिषद आहे, पत्रकार परिषद. संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याची सातवी पत्रकार परिषद आहे. आम्ही या अगोदर मेडिकल घोटाळा त्यांचा त्यांनी उघड केलेला तुमच्या समोर,
हा, त्यांनी यांनी प्रेस घेतली होती.
हा, प्रेस घेतली होती.
त्याच्यावर बी आतापर्यंत काही कारवाई झालेली नाही.
तुम्ही ते त्याच्यानंतर तुम्ही गप्प बसले आणि आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही समोर आले.
तो किती शंभर कोटींचा घोटाळा होता ना
तो
शंभर दोनशे कोटीचा घोटाळा.
कारखान्याचा?
नाही, अडीचशे अडीचशे कोटीच्या आसपास तो घोटाळा आहे आणि त्याच्यात सुद्धा आम्हाला हायकोर्टामध्ये पी I दाखल झालेली आहे. नऊ तारखेला त्याच्यात हिअरिंग आहे. काय आता कोर्टाचे आदेश होतील त्यावेळेस आम्ही त्यावेळेस सुद्धा प्रेस घेणारच आहोत. पी I दाखल आहे त्याच्यामध्ये. तर आता सध्या आम्हाला कोर्टाशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण आता यांनी हात काढून घेतला, त्यांची म्हणजे त्यांचे राजकीय स्वार्थ पूर्ण झाले, त्यांनी हात काढून घेतला, तर आम्हाला आता न्यायालयाशिवाय दुसरा पर्याय नाही.
आणि आणि साहेब, ही लढाई जी आहे ही लढाई आमच्या स्वतःची नाहीये. ही सन्माननीय अब्दुल सत्तार रावसाहेब दानवे यांनी जे गोरगरिबांच्या जमिनी हडपलेल्या आहेत त्यांना न्याय मिळावा म्हणून ही आमची लढाई आहे. आमचा स्वतःचा दोघा तिघांचा याच्यात काही नाही, आम्ही लोकांची सेवा करत आहोत. तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे साहेब, तुम्ही यांना न्याय द्या. लोक त्रसलेले आहेत. मंदिर मस्जिदची जागा अब्दुल सत्तारनी हडपलेली, तुमच्या तुमच्याकडे आम्ही पुरावे दिलेले आहे. आणि बॉम्ब ब्लास्ट मध्ये याच्या अगोदर मी तुम्हाला पत्रकार परिषद आम्ही सांगितलेलं आहे पत्रकार भवन मध्ये, बरोबर बारी साहेब, अब्दुल सत्तार यांचा बॉम्ब ब्लास्ट मध्ये हात होता हे पत्रकार म्हणजे सामनामध्ये छापून आलेला आहे.
हा बरोबर.
एवढं तुम्हाला पुरावा देत असताना सुद्धा अब्दुल सत्तारवर कारवाई होत का नाही हे बी आमची तुम्हाला विनंती साहेब, तुम्ही त्याला उचलून धरा, तुम्ही न्याय द्या प्लीज.
म्हणजे त्या मतदारसंघाच्या वाटोळ्याला हे त्रिकूट जबाबदार आहे, सत्तार, दानवे, सत्तार.
हो, हे त्रिकोण जबाबदार आहे पूर्ण जिल्ह्याला, हे मतदारसंघ नाही, पूर्ण औरंगाबाद संभाजीनगर जिल्हा.
म्हणजे लोक आता लोकसभा मतदारसंघ दानवे साहेबांचा आहे, तर मला असं वाटतंय की त्यांच्या मतदारसंघामध्ये कोणताही विरोधक मोठा होऊ नये असं त्यांच्या मागे त्यांचं राजकीय गणित असेल आणि ते गणित त्यांनी साध्य करण्यासाठी कैलाश फुलारी असो माझा त्यांनी स्पष्ट सरळ सरळ वापर केलेला आहे आणि एक प्रकारे हा राजकीय ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे. हमने जो बुलाई है इसका मेन विषय है जो अभी केंद्रीय मंत्री राव साहब दानवे, तो दानवे साहब पर हमारा आरोप है कैलाश फुलारी जो है जालना के, इन्होंने जो अर्जुन खोतकर खोतकर साहब की जो ई डी लगाई है और मैंने जो अब्दुल सत्तार के आज तक ई डी होगी, सी बी आई होगी, बाकी की जो कंप्लेंट दी है, तो हम दोनों का इस्तेमाल करके उन्होंने अपने राजकीय उन्होंने रोटी सेकी है और कहीं ना कहीं राजकीय सेटलमेंट किया है, ऐसा आरोप लगाने के लिए ये हमारा प्रेस कॉन्फ्रेंस है और हमारा स्पष्ट आरोप भी है उसका.
नहीं, क्या आरोप है, क्या मतलब क्या राजकीय खेळी करोगे?
हमारा हमारा आरोप ऐसा है कि हमारा इस्तेमाल करके हमारे हमें उन्होंने जो सहकार्य करके जो हमारे को पेपर प्रोवाइड कराए, उनके कंप्लेंट जो हमें पुरावे निकालने लगाए, वो सब निकाल के हमने जो शिकायत अर्जुन खोतकर की इन्होंने दी है और सत्तार की मैंने दी है, तो ये शिकायत दर्ज करने के बाद उनके ऊपर जो कार्रवाई शुरू हो गई, वो कार्रवाई के बाद उन्होंने आपस में सेटलमेंट करके आपस में तड़जोड़ करके उन्होंने अपनी राजकीय रोटी सेकी है और अपना आर्थिक मतलब राजकीय फायदा करके लिया है. और आज ये लोग दानवे साहब के साथ गए, इस वजह से हमारे जो प्रकरण है, हमारे जो कंप्लेंट है, ये कहीं ना कहीं ठंडे बस्ते में डाल दिए, उसमें कोई कार्रवाई नहीं की जा रही है। तो वो कार्रवाई होना और लोगों को ये बातों की जानकारी होना कि कैसे पर्दे के पीछे ये राजकीय खेल किया गया है, ये लोगों के सामने उजागर करने के लिए प्रेस कॉन्फ्रेंस हम लिए।
नहीं, आपको पता नहीं था कि ऐसा हो सकता है कि फ्यूचर में ऐसा?
नहीं, ऐसा हमने देखो, ये आज हमारे भारत में या हमारे महाराष्ट्र में पहली बार देखा गया कि पक्ष किस तरह फोड़े जाते हैं. पक्ष फोड़ने के बाद रातों रात कौन सी पार्टी किस पार्टी तरफ जा रही है, ये आज हमको हम इतने सालों में कभी हमने देखा नहीं, लेकिन आज ये हो रहा है. तब हमको ये पता नहीं था कि ऐसा हो सकता है. अगर ऐसा होने वाला है तो हम क्यों उनको उनका उनकी मदद क्यों लेते थे या उनको सपोर्ट क्यों करते थे?
दा,
हमने ये सोचे थे कि इनके माध्यम से भ्रष्टाचारी लोगों पर कार्रवाई होंगी, क्योंकि भाजपा भाजपा का नारा था ना खाऊंगा ना खाने दूंगा, तो वो विश्वास हमारे को था कि भाजपा के माध्यम से शायद हो सकता भ्रष्टाचार भ्रष्टाचारी लोगों पे कार्रवाई होंगी.
दानवे की चौकसी के लिए सीधा आपको पीएम कार्यालय से संपर्क करना पड़ेगा, क्या लगता है? बाकी कोई
नहीं, हम तो जनता के सामने जा रहे हैं कि भाई जनता ने इसका निर्णय लेना चाहिए कि क्या करना चाहिए हमको, कि ऐसे लोग अगर अपना स्वार्थ पूरा करने के लिए, राजकीय स्वार्थ पूरा करने के लिए लोगों की ईडी लगा के उनके कंप्लेंट मतलब उनको ये करके अगर ब्लैकमेल करके उनको साथ में जोड़ रहे हैं, तो ऐसे लोगों को चुन के लाना चाहिए क्या? ऐसा हम लोगों से सवाल कर रहे हैं.
नहीं, जब खोतकर के विरोध में दानवे साहब बोल रहे थे कि ऐसा ऐसा काम करना है, उसकी टॉकिंग या डॉक्यूमेंट्स तो होंगे ना आपके पास पुरावे के तौर पर?
तो ये जो लेटर देखो, दानवे साहब को उन्होंने तीन महीने पहले जो लेटर लिखा उसके अंदर पूरा उल्लेख किया है कि कैसे कैसे उन्होंने क्या क्या किया, उसके अंदर पूरा उल्लेख है. वो लेटर उन्होंने रजिस्टर पोस्ट किया है, उसकी कॉपी आपको दी हुई है, उसका आज तक कोई रिप्लाई नहीं आया और वो हमको कोई हमको कोई जवाब भी नहीं दे रहे, ना हमसे कॉन्टॅक्ट कर रहे.
निवडणुकीच्या तोंडावरच कसा विषय सुचला तुम्हाला?
सध्या निवडणुकीची परिस्थिती आहे, लोकांना ही गोष्ट माहिती व्हावी की राजकारणामध्ये असे विषय चालू आहेत आणि राजकारण जर ह्या पातळीवर जात असेल तर कुठेतरी लोकशाही आणि संविधान धोक्यात येणार आहे. लोकांनी त्यामुळे जागरूकतेने मतदान करावं हा त्यामागचा उद्देश आहे आमचा.
काय विषय भ्रष्टाचार काय नेमका म्हणजे दोघात म्हणजे?
आता दोघांचे भ्रष्टाचार जेवढे काढलेले आम्ही, यांनी वेळोवेळी त्याची प्रेस त्यांनी घेतलेली आहे आणि ईडीची चौकशी ही लागलेली आहे खोतकर साहेबांची आणि ते त्यांना त्यांच्यावर एफ I R सुद्धा दाखल आहे. अब्दुल सत्तारच्या जेवढा मी तक्रारी दिलेल्या आहे, प्रत्येक वेळा मी प्रेस घेऊन ते मीडियासमोर मांडलेलं आहे, ते जग जाहीर आहे सगळ्यांना आणि कित्येक प्रकरण माझ्या कोर्टात सुद्धा प्रलंबित आहे.